नमस्कार, Lekhani Shashtra news आपण बघत आहात. नंदुरबार जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांच्यासोबत. बोधगया महाबोधी महाविहार फक्त बौद्धांच्याच ताब्यात मिळण्यात यावे अशी बौद्ध धर्मीयांची मागणी. गेल्या कित्येक वर्षापासून बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे. हिंदूंचे हे जसे स्थळ त्यांच्या हिंदूंच्या ताब्यात आहे तसे बौद्धांचे धार्मिक स्थळे बौद्धांच्या ताब्यात असले पाहिजे असे प्रतिपादन या ठिकाणी केले गेले आहे. महाबोधी महाविहाराबाबत 19 जून 1949 रोजी बिहार सरकारने बोधगया मंदिर अधिनियम कायदा 1949 पारित करण्यात आला. बोधगया येथील महाबोधी महाविहार आणि त्यांच्या व्यवस्थापनाचे लागू केलेला हा एक कायदा आहे. तो कायदा रद्द झालाच पाहिजे. जोपर्यंत कायदा रद्द होत नाही तोपर्यंत बौद्धांना न्याय मिळणे नाही असे प्रतिपादन सुद्धा करण्यात आले आहे. बोधगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करण्यासाठी आणि महाबोधी महाविहार हे ब्राह्मण पुरोहितांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी दिनांक 12 जानेवारी 2015 बोधगया येथे लढा सुरू आहे. तो संविधानिक मार्गाने सुरू आहे. लढ्या शहादा शहरातील, शहादा तालुक्यातील सर्व राजकीय सामाजिक संघटना, स्थानिक मंडळ, बौद्ध संघटना यात लढण्यात सहभागी आहे.
भारत देशाची ओळख ही भगवान बुद्धामुळे आहे.
या लढ्यात न्याय न मिळाल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल अशी सुद्धा या ठिकाणी निवेदनात नमूद आहे.
त्या भगवान बुद्धांना जे ज्ञान प्राप्ती झालेली ती Bodhgaya येथे झालेली आहे.
बघत राहा Lekhani Shashtra news, नंदुरबार जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांचे रिपोर्टिंग.
त्या ठिकाणी त्या विहाराला महाबोधी विहार असं संबोधल्या जातं.
जय हिंद, जय संविधान.
आज त्या ठिकाणी ज्याप्रमाणे शिखांचं गुरुद्वाराचं जे काम असतं ते शिखांकडे, मुस्लिम मस्जिदीचं काम त्या त्या धर्मातल्या लोकांकडे आहे, त्याप्रमाणे बौद्ध धर्माची जी कार्य आहे ते या महाबोधी विहारातून झालं पाहिजे. या ठिकाणी असलेली जी कमिटी आहे ती बरखास्त करून त्या ठिकाणी ते संपूर्णतया बुद्धाच्या, बौद्ध लोकांच्या किंवा बौद्ध समाजाच्या सुपूर्द करण्यात यावं अशी या ठिकाणी आम्ही प्रांत साहेबांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर भगवान बुद्ध यांच्या विचारावर चालणारा आहे आणि यासाठी हा समाज आपल्या आराध्यासाठी आपल्या भगवान बुद्धांच्या विचारावर चालणारा आणि बाबासाहेबांच्या विचारावर चालणारा हा समाज आहे आणि शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आज आंदोलन सुरू आहे. ते आंदोलन चिरडण्याचा बिहार सरकार प्रयत्न करत आहे. त्या प्रकाराचा आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्या ठिकाणी शांततेने जे आंदोलन चालू आहे विहार मुक्तीचं, त्या आंदोलनाला सरकारने आपला सर्व बौद्ध संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. देश विदेशातून त्याच्यासाठी पाठिंब्याचे पत्र येत आहे, मेल येत आहे, ट्विटर येत आहे, पत्रके येत आहेत. तरी सुद्धा सरकारने याबाबत आमच्या या मागणीची दखल घेऊन संबंधित सरकारला आपली संवेदना कळवावी, आमची संवेदना कळवावी, आमची मागणी कळवावी, या आशयाचं निवेदन आम्ही शहादा प्रांत अधिकारी साहेब यांना सुपूर्द केलेलं आहे. त्याप्रमाणे पुढील कार्य होईल अशी अपेक्षा करतो आणि हे माझे दोन शब्द.